प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आकडेवारीनुसार मार्चच्या 31 दिवसांपैकी 9 दिवस अत्यंत खराब प्रदूषण तर 18 दिवस साधारण प्रदूषण आणि केवळ 4 दिवस समाधानकारक प्रदूषण आढळले आहे. आधीच प्रदूषित असलेल्या चंद्रपूरमध्ये मार्च महिन्यात प्रदूषणात पुन्हा वाढ झाली आहे, अशी माहिती पर्यावरण अभ्यासक प्राध्यापक सुरेश चोपडे यांनी दिली. मागील जानेवारी महिन्यात सर्व दिवस प्रदूषित होते आणि फेब्रुवारी महिन्यात सुद्धा सर्व दिवस प्रदूषित होते. त्याहीपेक्षा जास्त प्रदूषण मागील मार्च महिन्यात आढळले. या महिन्यात 9 दिवस तर अत्यंत खराब प्रदूषण आढळले आणि 18 दिवससुद्धा जास्त प्रमाणात प्रदूषण होते. महिन्यातील 26 दिवस धुलीकण 10 मायक्रोमीटर तर 5 दिवस 2.5 मायक्रोमीटर आकाराचे सूक्ष्म धुलीकणाचे प्रदूषण होते. ते पाहता हे वाढलेले प्रदूषण हे नियम न पाळता चुकीच्या पद्धतीने रस्ते खोदल्यामुळे झालेले आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आकडेवारीवरून हेच लक्षात येते. विशेष म्हणजे सूक्ष्म धुलीकणाचे वाढलेले प्रदूषण आरोग्यासाठी धोकादायक आहे. नागरिकांना जो नाहक त्रास झाला आणि आरोग्यासाठी धोकादायक प्रदूषण वाढले आहे, ह्यासाठी प्रशासनाला जबाबदार धरून नागरिकांना मोफत औषध उपचार दिले गेले पाहिजे, अशी मागणी पर्यावरण अभ्यासक प्राध्यापक सुरेश चोपडे यांनी केली आहे.